तर चिकनच्या दुकानात मोहम्मद चिकन सेंटर एक नंबर कोंबडी मिळते बा चिकन इथं खायचं तर तर आलो इथं घरच्यांना माहीत होता हो का यात कडक्या कोंबड्या येत्या आता ह्यातनं एक कोंबडी न्यायची त्याच्यावरच आपलं करायचं बोकडाचं मटण लय महाग आहे त्यामुळे हीच खायचं एक नंबर आहे इथल्या कोंबड्या मोहम्मद चिकन सेंटरच्या हो हे मालक आहे त्याचा तोडतोय आता चालूच आहे ही तर चला आता बघूया आपली कोंबडी केवढी भरती काय नाही गपचूप घरच्यांना माहिती होता आलोय किती भरतंय काय बघूया आम्ही कसली कोंबडी आणा आलोय गावात अचानकच कुठून ती झोपलेली होती सगळी चार वाजले ते आता आता नेऊया असाच आपला बेत करूया कसा तरी आपला ॲडजस्ट करून हां आता कापतोय कोंबडी बघूया किती भरती या को
काय झालंय
काय झालंय म्हणजे झोपेतून उठला काय
मग झोपली नव्हती पिशव्या शिवत होती काय आणलंय पिशवीत
तरी म्हणली की आणा म्हणून आणलंय किती जाऊन
तुम्ही कुठं चाललाय आता
कडकी कोंबडी घेऊन आलोय
मग प- आणली की बऱ्यातली फुसणारी कोंबडी घेऊन आला अहो.
पोचणार कडकी आणली ते चिकनची नाही ती कडकी गावरान कोंबडी आणली आहे.
सकाळी तुम्हाला या अहो पण मी आता मला एक किलो मटण आणायला सांगितलं होतं बोकडाचं
ते आठशे रुपये किलो झालंय हो आई आणलंय खावा हो करा आणलंय ते राहिलं बाजूला आणि ह्याव झालं त्याव झालं.
आठशे रुपये किलो झालंय लगी लागलं पैशाचं मोजमाप काढायला लगेचच
पैशाचं मग तेवढा काय मला काय मी गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे काय हा
आ, तुम्ही कुठं चालला आणून देऊन आता कशाला
आता गावात जाऊ का नको येतोय जेवण कोण आहेत ना तर
काही कशाला काय ह्याला आणलंय काय खा बाकी तुम्ही राहू द्या हिंडिया जाऊ माघारी मी करत नसते तुम्हाला सांगते बघा गे बोकडाचं मटण आणा म्हणलं तर असलं फुसनाळ आणून दिली कोंबडी आणि गेलं गावात निघून येऊ दे की आता गावात आल्यावर बघते कसं काय ती घालते तशी झाला ही कोंबडी आणलेली लय डोकं खात्यात आहे सकाळपासून ही कळत नाही ना काय नाही आलं बाय वाटतंय कारभारी गावातनं जेवायचंय का नाही का बर का बघत बसायचं पातील्याला कडायला भाकरीला
खावा की तुम्ही कापड बिपडे बदलू का नको दम बिम आहे का नाही
मग या की मग लवकर कळत नाही बाई यायचं नुसतं गावात जाऊन बसायचं टूट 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 करत नुसतं परत म्हणायला अजून लगी एकटी जेवली वाट बघितली नाही त्या सांगा की जरा तुमच्या लेकाला चार दिवस झाले या माणसानं गहाणा घातलाय आणि तुम्हाला पण जेवायचंय का नाही सांगा पटकीना नाहीतर प-
काय आता ह्यांचं होतंय की सगळं तुमची वाट बघत बसायचं आ लेकाचीच की ज- सांगती या.
माझी वाट बघताय बाई तुमच्या लेकाचीच वाट बघताय मग जेवायचंय का नाही तुम्हाला नाही तर माझी एकटी खाना.
लेकच आता कि न किती वाजले आता
आहे बघा किती वाजले आता साडे नऊ वाजले ते अजून टाइम झाला नाही गावात नाही यायचा.
हा. मग आता काय करावं लागल? कि चार चार दिवस झालं बघितलं, वाट बघतोया.
आता बघा तुम्ही माहिले करा काय करायचंय ती. आता सांगा की जरा चार गोष्टी काय तर समजून.
आता तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात मी काय सांगू? सांगा.
तुम्हाला कळत नाही का तुमचा लेख काय सांगायचं
आता काय सांगाय सांगू मी? काय सांगायचं? रोज उठून सांगायचं का मी?
सांगायचंय का नाही तुम्हाला? नाहीतर मी जेवणार आहे बघा आता.
तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात परत म्हणशील की लेकाचं कान भरलं.
कशाला म्हणते मी?
आ
यायचं कळतंय का गावात येऊन तास झाला की नुसतं बसले तर इकडून तिकडं तिकडून इकडं करते तर या.
यायचं. आता काय करू मी की सांगून सांगून दमून गेली.
हो का? तुम्हाला जेवायचं जेवा नाहीतर मी चालू करणार आहे जेवायला बघा.
हा
तुम्हाला जेवायचंय का नाही सांगा.
आता लेकाला सोडून जीवती का तू?
मग?
आ तशी जीव वाटेल का तुला तरी?
जेव वाटतंय मग. यायचंय का नाही तुम्हाला?
आलो की जरा दम आहे का नाही?
किती उशीर तास झालं की मग यापासून येऊन आता.
मला जेवाय.
वाट जेवायला तिकडं कुठं? तिथं बसलंय ते कुत्र दारात बसलंय, मांजर बसलंय, तिकडं तोंड कुठं गेलं या?
मला फक्त जेवणाशी मतलब आहे ना मला तुला काय करायचं आहे मी जेवलो मी बास ना.
जेवायशी मतलब आहे. ह्याच्या ह्याच्यासाठी आणून दिलंय काय खडकी कोंबडी?
बास झाला मला.
बाद झालं मला. मी ठेवलं ही करून गो ही.
मी आलोय जेवून गावात.
मग ही काय शोला आणलंय काय?
पाहुणे तिकडे मी जेवून आलोय खुडसाला
धरा खावा बसा तसंच खावा नाही भाकर धरा.
कालवा नको आहे मला, माझी मी जेवतोय ना, बाकीचं मला लय बोलायचं नाही.
कसलं डोकं आहे काय माहिती काय आता तुम्ही काय अजिबात कसलं सुद्धा काडीचं ज्ञान दिलं नाही बघा लेकाल तुमच्या. ही डोक्यावर चार दिवस झालं बसलं आहे माझ्या.
डोक्या बसलोय, खाली बसून जेवतोय ना, डोक्यावर बसलोय का आता? मग काय बोलू नको तिला, मी खाली बसून जेवतोय, डोक्या बसलोय का?
तुमच्या मनाला वाटेल ती करा, खावा ती.
ए बाबा भांडण करू नका, जेवताय का नाही बाबा?
खाऊ का नको?
आणलेलं तरी खावा की. हो कवा खायचा आहे? निमिरात होत आली.
पण डोकं आउट करायचं खातोय ना माणूस, खाल्ल्यात दिलेलं खरा टाळणी जळलेलं कसलेलं खाते. काय बोललोय का काय बोललोय का नाही मी बोललोय का
मग खायचं आहे का नाही? खावा की पटकी ना मग हो, खावा आता बस बस.
हा खावा हा माझे मित्र खाय चालू केलं हे आहे तू जेवली का
आम्ही जेवलो बाबा तुझी वाट बघू बघून.
हा.
तुमची वाट बघत बसा या का अकरा वाजूस तर संध्याकाळी माळशिरसला जेवायला.
मी की तुम्हाला शिरसा जेवायला माझ्या वाट का मी काय ही स्वयंपाक घेऊन घेतो का मी?
काय माहिती आम्हाला. खावा आता.
पण डोकं आवड नुसतं करायचं बायांची भाड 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 डोकं नुसतं आवड माझं क्रॅक झालं. खातोय ना मी खातोय ना, दिल ती समोर कालवा करतोय का?
तुमचं का आमचं झालं खातोय ना मी उघड डोकं खाते त्या.
गप बस जेव. हा चला जेवा.
जेव तू तुमच्यावर आम्ही नाही कालवा करत आम्ही नाही असा कांगारावळा करत गावात ना आल्यावर.
हम्म.